साहेब आमदार व्हायच्या आधी त्यांचे पुतणे दोन साहेब तानाजी साहेब डायरेक्ट मांगले साहेबांच्या अंगावर धावून आले, शिव्यागाळ चालू केले. रात्री पण गुंडांच्या गाड्या गावात येणं, धमकी देणं, हे असा प्रकार घडला रात्री 12:45 वाजता, 12:30 12:45 दरम्यान.
आल्याच्या नंतर त्यांनी मला डायरेक्टली तिथं बोललो की मी तर ऑलरेडी मी माणसं मारलेली आहेत म्हणे. ओके, त्याच्यामुळं अनेक काही गोष्टी मी घाबरलेलो आहे.
त्रास त्यांनी काय केलं, 5 वर्ष झालं त्यांनी तलाव फोडला, पाण्याचं त्याच्यात साठाच नाही, पाणी प्यायला नाही, बाग वाळून गेली, आमची पाईपलाईन केली, त्यात पाणी सुद्धा पडलं नाही 5 वर्ष.
काल खंडेश्वरी प्रकल्पावर तानाजी सावंत साहेब आल्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होता. तिथे काही प्रश्न विचारण्यात आल्याबरोबर त्यांनी ते त्यांचे पुतणे दोन साहेब तानाजी साहेब डायरेक्ट मांगले साहेबांच्या अंगावर धावून आले, शिव्यागाळ चालू केले. परत डिपार्टमेंटने लाठीचार्ज चालू केला. मग शेतकरी सगळे आम्ही फरार झालो, तिथनं पळून गेलो. रात्री पण गुंडांच्या गाड्या गावात येणं, धमकी देणं, हे असा प्रकार घडला रात्री 12:45 वाजता, 12:30 12:45 दरम्यान.
तुमची काय मागणी नाही?
काय नाही, हे आम्हाला शेतकऱ्यांना ह्यांच्यापासून धोका आहे, हे असं होऊ नये, आम्हीच मतदान करा आणि आम्हीच रटक आहे, ही कुठल्या कायद्यात बसते, हे असं व्हायला नाही पाहिजे. आम्ही एक गरीब शेतकरी माणसं आहेत, आम्ही असं काय कुठले हे नाहीत, अधिकारी नाहीत किंवा कुठलं काय.
नेमका कार्यक्रम काय होता का?
कार्यक्रम तिथं त्यांनी उद्घाटनाचा ठेवला होता, तलावाच्या उद्घाटनाचा, दुरुस्त नारळ फोडायचा, दुरुस्ती करण्याचा, त्याच्यामुळे जमलेलो होतो.
काय प्रश्न विचारला होता?
प्रश्न असा विचारला होता की त्यांनी असा काय नाही, मांगले सर म्हणले की ते म्हणले मी निधी आणलाय, मांगले साहेब म्हणले की पहिलाच निधी, एवढाच प्रश्नाच्या पुढे त्यांनी काही शब्द कोणाला बोलून दिला नाही.
आम्ही खंडेश्वरवाडी प्रकल्पासाठी मागील 4 वर्ष झालं झटत आहोत. 5 वर्षापूर्वी तो तलाव फोडण्यात आला. तो तलाव फोडला, तो लवकर झाला नाही, त्याची दुरुस्ती झाली नाही, अनेक शेतकऱ्यांचं लाखो करोडो रुपयाचं नुकसान झालं होता. त्यानंतर आता काल भूमिपूजनाचा कार्यक्रम होता. आम्ही सर्व शेतकरी एक चांगल्या मनोभावनेने तिथं गेलेलो होतो. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी अगोदरच ट्रॅप लावून ठेवला होता, अगोदरच एवढी फौज बोलून ठेवली होती की कुठलाही शेतकरी त्याच्यात हे खरं तर ते शेतकऱ्याचंच धरण आहे, शेतकऱ्याच्या हाताने तो नारळ फुटायला पाहिजे होता, पण तिथं वेगळ्याच गोष्टी घडल्या. आम्हाला येऊ दिलं नाही, समजा अडवलं, त्यांचे प्रायव्हेट लोक त्यांनी ठेवलेली होती, त्या लोकांनी आमची अडवणूक केली. तिथं गेल्याच्या नंतर फक्त आम्ही एकच प्रश्न मी त्यांना केला, त्यांनीच म्हणले की आता पूर्णपणे हे जे काय आणलेलं आहे हे सावंत साहेबांनी आणलेलं आहे, जो काय निधी केला आहे ते सावंत साहेबांनी, त्यांनी एकदा सुद्धा थोडं सुद्धा क्रेडिट कुठल्या शेतकऱ्यांनी जे काय मोर्चा काढला होता त्याला सुद्धा दिलं नाही. आम्हाला त्याची मागणीची गरजही नव्हती. पण मी त्याच्यावरती एकच प्रश्न केला की साहेब, हा जो निधी आलेला आहे हा निधी पूर्वीच्या सरकारच्या मधून आलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण जे ते श्रेय घेता हे चुकीचं आहे. तेवढ्यावरती tanaji sawant यांचे पुतणे dhananjay sawant हे आले आज माझ्या अंगावरती धावून आले. ते व्हिडिओ पण मी तुम्हाला दिलेला आहे. अंगावरती धावून आले, अंगावरती धावून शिवीगाळ केली आणि नुसती शिवीगाळ न करता आहे
पोलीस अधीक्षकांना भेटून काय सांगितलं?
पोलीस अधीक्षकांना भेटून हे सांगितलं की माझ्याकडे जी रेकॉर्डिंग आहे, रात्री निलेश घायवळ हे 1 वाजता मला माझ्या घरी आलता. आल्याच्या नंतर त्यांनी मला डायरेक्टली तिथं बोललो की मी तर ऑलरेडी मी माणसं मारलेली आहेत म्हणे. ओके, त्याच्यामुळं अनेक काही गोष्टी मी घाबरलेलो आहे. मी काल पण माझ्या Facebook ला बाईट दिली, मी न्यूज मीडियाला पण बाईट दिली. माझ्या जीविताला जर कुठलाही धोका झाला, मी तेच SP साहेबांना सांगितलेलं आहे, माझ्या जीविताला, माझ्या फॅमिलीच्या जीविताला किंवा माझ्या शेतकऱ्यांना पण जर कुठला जीविताला धोका झाला तर त्याला पूर्णत्व जबाबदार tanaji sawant, dhananjay sawant आणि निलेश घायवळ असतील.
पालकमंत्री आला तळ्यावर आम्ही पूजन करायसाठी गेलो. पूजन करायला गेलो तर धनंजय सावंतने आपल्या निलेश आपल्या ह्यांना दिनेश मांगल्यांना ती म्हणली वा निधी कशाचा आणला, कवा आणला. ती बोलले पहिले सरकारनं निधी दिला. ती म्हणला मी आणला, मी करणार आहे. असं एवढ्यासाठी पुन्हा धमकी दिली dinesh mangle साहेबाला. त्याच्यावर बाचाबाची झाली, त्या गाडी झाली. आणि
तुम्ही dinesh mangleसाठी आलात का तुमचे ते प्रलंबित प्रश्न
आमच्या शेत ह्याच्यासाठी आलो आम्ही तळ्यासाठी.
काय तुम्हाला?
उद्घाटन करायचं होतं, तिथं बांधकामाचं ते नारळ फोडायचे होते.
नाही नाही, सावंताचा काय त्रास आहे तुमच्या शेतकऱ्यांना, तिथल्या लोकांना काय नेमका काय त्रास होतोय?
अहो त्रास त्यांनी काय केलं, 5 वर्ष झालं त्यांनी तलाव फोडला.
हम्म.
पाण्याचं त्याच्यात साठाच नाही, पाणी प्यायला नाही, बाग वाळून गेली.
हम्म. हम्म.
आमची पाईपलाईन गेली, त्यात पाणी सुद्धा पडे नाही 5 वर्ष.
हम्म. अजून काय त्रास आहे?
लाठीचार्ज झाल्याची चर्चा आहे.
हो हो, लाठीचार्ज होता
लाठीचार्ज झाला आहे का? कोणावर केला लाठीचार्ज?
dinesh mangle आणि आम्ही बी होतो त्याच्यात.
काही जखमी आहे का कोणी? जखमी आहे का तुम्ही?
एक मी मोबाईल फोडले मी.